गार हवा सुटल्या. सकाळ सकाळी सगळ्यांना आपापल्या कामाला सुरुवात झाली आहे. सोनू झोपून गेली अजून. यांचं त्यांचं काम करायचं चाललंय, जे की हे त्यांना असतं. आणि मला जायचं आहे चूल पेटवायला. आता लई थंडी वाजायला लागल्या. आज ऊन कसलंच पडलं नाही. 7:30 वाजल्या त्या. हाय हॅलो नमस्कार, मी Kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आता वाजले 7:30 आणि आता मी निघाले स्वयंपाक करायला. उशीर झाला या, पण थंडीमुळे उठू वाटेना या. लई थंडी पहिल्यासारखी वाढायला लागली. म्हणजे जानेवारी जसा सुरू झालेला तसं कमी झालेली ना, आता डबल व्हायला लागली. म्हणजे रात्रीच इतकी थंडी नाही वाजत, पण सकाळ सकाळी ना अजिबात बाहेरच निघू वाटत नाही स्वयंपाक करायला. चूल पेटोस तोपर्यंत असं वाटतं कधी पेटते कधी पेटते, लय गार लागतं. चला आता स्वेटर घालणार आहे आणि मी जाणार आहे. माझ्या सगळ्या गोष्टी आवरून झाल्या, आता मी स्वयंपाक करायला लागते. नाही दिसत तुम्ही तर चला. माझा कॅमेरामॅन अजून उठलेला नाही, झोपलाय तो, नाहीतर कॅमेरामॅन माझा फोन पकडला असता.
झाडून काढून झालंय माझं. आता मी भाजी चिरून घेते कारण मला उशीर झालाय. आणि तीन तीन आयटम बनवायचं म्हणले ना, म्हणजे तीन तीन पदार्थ जेवणात. भाजी बनवायची, ढोबळी बनवायची आणि चपात्या बनवायच्या आहेत. तर थोडासा उशीर होतो. सोनू असते तर तिनं वाईच मदत केली असते मला सामान बिमान आणायला, आणि ती करते तुम्हाला माहीतच आहे. पण आता ती अजून उठलेली नाही आहे, त्यामुळे मलाच तोपर्यंत करावं लागणार आहे. ह्यांचं ह्यांचं चाललंय आवरायचं. पहिल्यांदा आता भाजी चिरून शिजायला टाकते आणि मग लसूण वगैरे सोलते. पीठ वगैरे मळलं आहे. लई थंडी आहे. असं वाटतं कान बिन बांधावं तर जाम आणि झोपावं, उठायलाच नको. चिमण्यांचं नुसतं चिव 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 आवाज यायला लागला. सकाळ सकाळी सगळ्यांची काही ना काही कामं चाललेलीच आहे ती. आम्हाला जरा लेट होतं उठायला. आणि काल ब्लॉग शूट केला नव्हता, शूट त्यामुळे आज सकाळ सकाळी व्हिडिओ घ्यायला ठरवले, कारण मग 10 वाजेपर्यंत जेवढं होईल तेवढं मी अपलोड करून टाकणार आणि तिथून पुढे दुसरं शूट घेणार असंही विचार केला. आता बघू होते की नाही माझ्याच्यानं ते एडिट करणं. मला कढई आणून देता का हो काळी लोखंडी? आणि कळशी पण भरून द्या. भरायची होती वाटतं त्याला. कळशी आहे तिथं बघा मशनीपाशी.
आता कांदा टाकला भाजायला आणि आमच्या मॅडम अजून पण उठल्या नाही, त्या 8 वाजल्या त्या, पण अजून उठलेली नाही. अजून माझ्या चपात्या व्हायच्या आहेत. 9 वाजेपर्यंत, 8:45 वाजेपर्यंत स्वयंपाक व्हायला पाहिजे. म्हणजे 15 मिनिटात हे सगळं जेवण वगैरे जातील. भाजी बंद करते. तुम्ही टाकता का कांद्याच्या पातीमध्ये कांदा सांगा मला. मी तर टाकते कारण छान लागतो. असे पण ती पात पण कांद्याचीच आहे, पण तरी पण मी टाकते, मला आवडतं. आणि मी हमेशा तव्यात किंवा लोखंडी कढईतच बनवते. आणि जर ह्याच्यामध्ये पण काय असेल तर मग आपली साधी कढई असते त्यात बनवते, पण लोखंडी कढईमधलं काही असो ते छानच लागतं. फोडणी वगैरे मी नंतर देणार आहे. आधी कांद्यात तेलात शिजवून घेणार आहे, मग मिरचीची, लसणाची त्याची फोडणी मी शिजल्यानंतर देणार आहे. तसं पण छान लागतं आणि असं पण छान लागतं. तर भाजलाय कांदा, जास्त पण नाही आणि जास्त कच्चा पण नाही. चला टाकून घेते. सगळा जाळ बाहेरच जातोय. आता चुली इकडची पेटवून घेते आणि लगेच चपात्या लाटून घेते. कावळा आलाय, पाणी प्यायचंय बहुतेक त्याला. थांबा दाखवते. मी डाळ बीळ टाकणार नाही. तुम्ही म्हणता ना बांगड्या का घालत नाही, ह्या कारणासाठी मी बांगड्या घालत नाही. असं करायला गेलं ना, ह्या बांगड्या अशा पुढं असते त्या आणि तापते त्या, आणि जेव्हा मागं सारते त्या असला जोरात चटका लागतो नाही, म्हणून मला बांगड्या घालू वाटत नाही त्या. लय जोरात म्हणजे सहन पण होत नाही एवढा चटका असतो त्या बांगड्यांचा. तरी आता मी कमी केले त्या, तुम्ही बघितलं असेल आधी जास्त होत्या, आता फक्त दोन दोनच घातले त्या. ते पण तुमच्या कमेंट होत्या भुंडा ठेवू नको म्हणून, नाहीतर नसत्याच घातल्या. मला आवडते त्या, पण चुलीवर स्वयंपाक करता का नाही होतं तसं, असं जाळ बाहेर येतो का मग ते गरम होऊन जातं.
त्याला झाकून ठेवते. आत्ताशी मॅडम उठल्या त्या. 9 वाजेपर्यंत तोंडवर करून झोपली या. उठ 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 उठ, उशीर झाला एक तर. चल तुला सरप्राईज आहे बाहेर, चल की. तिला लय सरप्राईज आवडते ते, तिला द्यायला म्हणजे कोणीतरी तिला सरप्राईज द्यायला पाहिजे असं वाटतं. म्हणजे हां, कळलं का काय सरप्राईज आहे? काय
ढोबळी मिरची.
होय ना, कळलं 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 तिला. धर धर, मला जायचं घरात. तर सोनूच्या आवडीची भाजी बनवून झाली आहे, शिमला मिरची, आमच्याकडे ढोबळी मिरची म्हणते ती. तर ती बसली पण जेवायला. दूध पिलं होतं तिनं एक ग्लास, पण तरी पण तिला आवडत आहे म्हणल्यानंतर खायचं असतं. अजून आंघोळ नाही तिची. तर चला आता मी पण इथं जेवून घेणार, आहे. माझा आंघोळ झाली पण असं तुम्हाला वाटत नसेल, पण जाऊ द्या. चला आता जेवते आणि नंतर इथंच भांडी वगैरे गोळा करते घासायला. आमच्यात काय नाश्ता बिष्टा नसतो, डायरेक्ट जेवण असतं. त्यामुळं कधी कधी लवकर जेवायला भेटतं, कधी कधी मग 12, 1, 2, 3 किती पण वाजते. त्या आज झालंय लवकर, सगळ्या गोष्टी झाल्या, तर घेऊया खाऊन, म्हणजे कामं पण लवकर उरकून जातील ना. सोनूला डबल सरप्राईज भेटले, ते काय आहे सांगते तुम्हाला. पहिल्यांदा तिच्या आवडीची भाजी बनली, पहिलं सरप्राईज झालं. आणि आज तिचा लाडका भैया येणार आहे तिच्यासोबत खेळायला, असंही आलं. तर मग काय आता भैया आणि दिदी आल्यानंतर बघा त्यांचा खेळ, माती पाणी माती पाणी एवढाच असतो त्यांचा खेळ.
पाणी नाही येणार.
आणि भांडणं, अगं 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 अगं.
गळ्यात पण लाडा.
चला असं ते चला घेते जेवण करून, कामावरून घेते. आता तिला जेवढे दिवस असतील तेवढे दिवस तिला खेळायला झालं, टेन्शन नाही. पण गेल्यानंतर करमत नाही मग तिला, तोंड पाडून बसते. तर या जेवायला सगळेजण. भाजी पण बनवली, ह्याच्यात ठेवली भाजी. हे गेले कामाला, यांना लावलं कामाला.
ही पण खायला या.
एखाद्या वेळेस ते उद्या सुट्टी घेतील, बघू आता काय करतात.
ही पण.
स्वयंपाक बनवून झाला, आता करते मी भांडी गोळा घासायला. आणि कपडे पण लवकर धुवून टाकणार आहे, सोनूला आंघोळ घालणार आहे आणि कपडे पण लवकर धुवून टाकणार आहे. नंतर न काय होते, कामात राहिली का राहिली, पण त्याआधी सगळं झाडून काढते, कारण आता घाण झाली भरपूर. काल झाडलंच नव्हतं तर लिंबाच्या काड्या पडल्या त्या बघा. तर चला, हिचं अजून खायचं चाललंय, फिरून फिरून खायचं चाललंय तिचं. तर ना हा ब्लॉग मी इथंच एंड करते आणि इथून पुढचा दुसरं शूट घेणार आहे. हा ब्लॉग खूप मोठा होईल आणि नको संध्याकाळपर्यंत हा काही कंटिन्यू करत नाही, भरपूर मोठा होता. आत्ताच झाला आहे 10-11 मिनटाचा झाला आहे, अजून इथून पुढं काय होईल तो, त्यामुळे इथून पुढं जाय तो पुढच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू करूया. आजचा ब्लॉग इथंच थांबवते. आता वाजल्या 10. मी किती वाजता उठलेली?
लवकर उठलेली, पण माझं सगळं आंघोळ वगैरे सगळं आवर तोपर्यंत मला 7:30 झालेल्या आणि 7:30 वाजता मी चूल पेटवलेली आहे. तिथून पुढे माझा 9 वाजेपर्यंत यांचा डबा झाला, पण सोनूसाठी मिरची वगैरे बनवायची होती, मग तो उशीर झाला. तर आता करेक्ट 10 झालेत, म्हणजे 10 वाजता करेक्ट माझा स्वयंपाक झाला आहे.
आणि इकडे झेंडूची झाड बघा.
आता राहिलेत फक्त कपडे आणि भांडी, तर ते पण लवकर होईल आणि आता लवकर लवकर काम आवरायचा प्रयत्न करते मी, प्रयत्न नाही करतेच. आणि इथून पुढे पण दररोज लवकर कामं आवरणारच आहे मी, कारण मला पण थोडासा आराम पाहिजे.
कोंबडा आहे. आलाच फुल आलाच.
तर असं, तर आता तिची भैया दिदी येणार होती ना, तर तो ब्लॉग आपण नंतर बघूया, तुमच्या संग शेअर करते मी. तर चला हा ब्लॉग थांबवते इथंच. कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. असं तर काही घेणार नव्हते, पण म्हणलं चला स्वयंपाक करताना तुम्हाला आवडतं तर ते शूट आपण घेऊन टाकूया, म्हणूनसाठी ते मी घेतलं. नाही तर मला तर काय आवड नव्हती, कारण माझा कॅमेरामॅन नव्हता. आणि सकाळ सकाळी सगळे असतात तिकडचे, तर मला कॅमेरा सेट करू नाही वाटत, तरी पण मी केला होता. तर असं चला लागते कामाला.